धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर
भारत माता की वंदे वंदे पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. मातरम मातरम. जय. जय शिवाजी.
चला.
जय जय श्रीराम.
जय जय वणक्कम.
या साहेब आपण.
राहतं पण मग कुणी मध्ये.
मंडळाचे जे आपले कोण एस टी ड्रायव्हर होते, मला वाटतं भास्कर जाधव त्यांचं नाव होतं. आपली बस कर्नाटकातून महाराष्ट्रात येत असताना कर्नाटकातील चित्रदुर्ग या ठिकाणी कन्नड वेदिका जी संघटना आहे त्या संघटनेने आपल्या महाराष्ट्राच्या ड्रायव्हरला काळं फासलं आणि बसलाही काळं फासलं, मारहाण केली आणि त्यांचं म्हणणं होतं की त्या ड्रायव्हरला कन्नड भाषा येत नाही. आपण जर विचार केला तर ह्या भाषावादापेक्षा आपला देश महत्वाचा आहे, राष्ट्र महत्वाचा आहे. हे बिचारे जे ड्रायव्हर आहेत चोवीस चोवीस तास बारा बारा तास काम करतात, त्यांचं गाव घर सोडून परराज्यात येतात. तर अशा ड्रायव्हरांना मारहाण करणं, एस टीची नुकसान करणं, सरकारी वाहनांची तोडफोड करणं, अशा जे कोणी विद्रोही लोक असेल यांच्यावर मला वाटतं देशद्रोहासारखे गंभीर गुन्हे जोपर्यंत सरकार दाखल करत नाही तोपर्यंत सरकारी यंत्रणेची नुकसान थांबणार नाही. बिचारा ड्रायव्हरांना मारहाण करून काहीही सिद्ध होणार नाहीये. महाराष्ट्राच्या ड्रायव्हरला जर म्हटलं तू कन्नडी बोल किंवा कन्नडीच्या ड्रायव्हरला म्हटलं तू मराठी बोल, तर हे कदापि शक्य होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज असेल, धर्मवीर संभाजी महाराज असेल, महाराणा प्रताप असेल, यांच्या शिकवणीप्रमाणे आपण आपलं जे काही चरित्र आहे ते ठेवलं पाहिजे. आणि जे काही कन्नड वेदिकाची संघटना आहे तिचा आम्ही महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून जाहीर निषेध करतो. आणि जे काही कर्ना कर्नाटकचे ड्रायव्हर जे आले त्यांना आम्ही एक टोपी घालून आम्ही महाराष्ट्रा महाराष्ट्रीय नागरिक म्हणून आम्ही त्यांचा एक सत्कार या ठिकाणी केलेला आहे. आणि आमची प्रशासनाला एक विनंती आहे, जे कोणी आरोपी असतील आपल्या महाराष्ट्राच्या ज्या ड्रायव्हरला काळं फासलं त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे आणि लवकरात लवकर त्यांना अटक करावी अशी आम्ही विनंती करतो. भारतीय नागरिक म्हणून, महाराष्ट्रीय नागरिक म्हणून, शिवप्रेमी म्हणून आम्ही आज या ठिकाणी एक निषेध नोंदवून आम्ही यांचा आज सन्मान करणार आहे कर्नाटकच्या ड्रायव्हरांचा, जेणेकरून इथून पुढं आपला जो काही मनातला भाषेचा वाद असेल किंवा आपला जो संकुचित बुद्धी असेल ती बिचारा ड्रायव्हरांवर न लादता त्याच्यानंतर आपल्या शासकीय ज्या काही बस असेल किंवा आपली जी भारतीय काही संपत्ती असेल याचं नुकसान करू नये असा मताचे आम्ही सर्व आहोत या ठिकाणी. मला वाटतं संदेश तेच देतो ना, आमच्या महाराष्ट्राने आटके पार झेंडे फडकवले आणि ही भारतीय भारत भूमी एकत्र ठेवण्याचं जे महान कार्य केलं त्याच विचाराने आम्ही पुढे चाललोय. शिवशंभूंचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय.
कर्नाटकच्या बसच्या ड्रायव्हरांना काळं फासून आणि बस फोडून आम्ही आमच्याच भारताचं नुकसान करणार आहे. जर तुमच्या भारत बुडामध्ये दम असेल तर त्यांनी जे बांगलादेशी नागरिक आहे त्यांना भारतातून बाहेर काढून त्यांचं मर्दानगी त्यांनी सिद्ध करावी. महाराष्ट्राच्या ड्रायव्हरांना मारहाण करून काळे फासून ही कोणती मर्दानगी? मर्दानगी जर त्यांना जर सिद्ध करायची असेल तर देशद्रोही ज्या कारवाया इथं होतात त्याचा निषेध त्यांनी करावा, त्या बांगलादेशींना इथून देशातून बाहेर हाकलावा आणि मग त्यांनी मर्दानगी त्यांची सिद्ध करावी. नाहीतर आम्ही महाराष्ट्रीय काय असतो त्यांना कर्नाटकमध्ये येऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. नंतर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे आणि आम्हाला कर्नाटकमध्ये जाऊन त्या गुंडांना आमच्या पद्धतीने चौरंग्या करायला आम्हाला वेळ लागणार नाही, ह्या पद्धतीने आम्ही एक निवेदन देतो. त्याचप्रमाणे मला वाटतं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सक्षम आहेत, देवाभवनावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, ते नक्कीच त्या आरोपींवर जास्तीत जास्त स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करतील आणि योग्य ती शिक्षा देतील.